नमस्कार मित्रांनो, Crypto Kranti YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 3 दिवसाआधी अल्टलेअर एअरड्रॉप मला मिळाला होता, त्याचा व्हिडिओ मी बनवला होता. त्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं अल्ट लेअरचा एअरड्रॉप मला मिळालेला आहे. जेव्हा मी एअरड्रॉप क्लेम केला तेव्हा त्याची व्हॅल्यू जवळपास $300 होती. तर त्यामधले ऑलमोस्ट 50% टोकन जे आहेत ते मी सेल केलेले आहेत, 50% टोकन जे आहेत ते तसेच होल्ड केलेले आहेत बुल रनमध्ये जास्त अजून प्रॉफिट मिळवण्यासाठी. जेव्हा मी अल्ट लेअरचा एअरड्रॉप क्लेम केलेला त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ही तर फक्त सुरुवात आहे, आता अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे. तर येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा मला बऱ्याच एअरड्रॉपमध्ये मी पार्टिसिपेट केलेले आहे आणि ते एअरड्रॉप सुद्धा मला मिळणार आहेत असं मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलं होतं. तुम्हाला अजून एक प्रोजेक्टबद्दल मी मागे माहिती सांगितली होती ज्याचं नाव आहे मॅन्टल. तर हे बघा, मॅन्टल एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट कसे करायचे ह्याबद्दल जवळपास 9 महिन्याआधी हा व्हिडिओ बनवला होता, म्हणजे जवळपास एप्रिल महिन्यामध्ये, I think 25 एप्रिलला हा व्हिडिओ अपलोड केला होता मी. तर तेव्हा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट कसं करायचं आहे एअरड्रॉप मिळवण्यासाठी हे सर्व पूर्ण प्रोसिजर याच्यामध्ये दाखवली होती. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेली प्रोसिजर त्यापेक्षा पण थोडीशी अजून वेगळी प्रोसिजर होती याच्यामध्ये एअरड्रॉप मिळवण्याची. पण ह्याच्यावरती काही इतका काही खास रिस्पॉन्स मिळाला नाही, लोकांचे कमेंट्स मिळाले नाही, त्यामुळे बाकीचे जे वेगळे काही टास्क होते एअरड्रॉपमध्ये ते सर्व केलेले होते, त्याचं काही मी व्हिडिओ वगैरे बनवले नाही, कारण की मला तर असं वाटलं होतं की माझ्या व्यतिरिक्त अजून कोणीच ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं नाहीये. तर आज दिनांक 29 जानेवारीला ह्या प्रोजेक्टचा एअरड्रॉप लॉन्च झाला आहे. मॅन्टल नेटवर्कच्या एअरड्रॉपमध्ये मी 2 वॉलेटमधून पार्टिसिपेट केलं होतं, ते दोन्ही वॉलेट माझे एलिजिबल झालेले आहेत. तर मला या मॅन्टलच्या एअरड्रॉपमधून किती प्रॉफिट मिळालेला आहे किंवा किती टोकन्स मिळालेले आहेत हे बघण्यासाठी जाऊया आपण मॅन्टलच्या वेबसाईटवरती. ठीक आहे, आता हे मॅन्टल नेटवर्कचे वेबसाईट आहे. तर इथे रिवॉर्ड्स दिसत आहेत, ह्या रिवॉर्ड्सवरती क्लिक करूया. माझा वॉलेट इथे ऑलरेडी कनेक्ट आहे, माझ्या वॉलेटचा ॲड्रेस इथे येतोय. जर इथे तुम्ही बघितलं तर मी 207 MNT टोकनसाठी एलिजिबल आहे. तर व्ह्यू your MJ contribution बघूया आपण, माझं कॉन्ट्रीब्युशन काय राहिलेलं आहे, कशासाठी मला टोकन ह्यांनी दिलेले आहेत. सर्वात पहिला तर म्हणजे यांचे सोशल इव्हेंट जे होते सोशल मीडियाचे ते मी कंप्लीट केले होते. त्यानंतर मॅन्टल नेटवर्क प्रायमरी कॉन्ट्रीब्युशन म्हणजे ह्यांचं जे नेटवर्क होतं ते यूज करायचं होतं, इनडायरेक्टली ह्यांची blockchain यूज करायची होती ट्रान्झॅक्शन करण्यासाठी आणि ह्यांच्या ब्लॉकचेनवरती भरपूर सारे ट्रान्झॅक्शन करायचे होते. ते इंटरॅक्शन्स विथ व्हेरीफाईड प्रोटोकॉल्स म्हणजे ह्यांच्या मॅन्टलच्या इकोसिस्टममध्ये जितके पण प्रोटोकॉल्स किंवा ॲप्लिकेशन्स आहेत ते सर्व यूज करायचे होते. त्यानंतर गव्हर्नन्स पार्टिसिपेशन म्हणजे वोटिंग वगैरे होते ह्यांच्या इकोसिस्टममध्ये, वोटिंगमध्ये पार्टिसिपेट वगैरे करायचं होतं. त्यानंतर टेस्टनेटचे जे कॉन्ट्रीब्युशन्स होते माझे, तर असे करून मला 3610 टोटल माइल्स म्हणजे पॉईंट्स मिळाले होते. तर त्याच्या अकॉर्डिंग मला 207 MNT tokens मिळालेले आहेत. ठीक आहे, हे तर झालं एका वॉलेटमधून. दुसऱ्या वॉलेटमध्ये बघण्यासाठी आपण जाऊया इथे दुसऱ्या ब्राउझरमध्ये आपण आलेलो आहोत. इथे पण याचा वॉलेट कनेक्ट आहे. त्यानंतर इथे जाऊया रिवॉर्ड्समध्ये, इथे व्हेरीफाय ह्युमन करूया. इथे बघा, इथे सुद्धा मला 189 MNT tokens मिळालेले आहेत. एका MNT टोकनची किंमत ही आपण इथे बघूया किती आहे ते. इथे शॉर्टकोड त्याला टाकला MNT, इथे आलं मॅन्टल.
51 रुपये आहे. तर माझ्या मते I think मला 22,000 रुपयापर्यंतचा एअरड्रॉप मिळालेला आहे ह्याच्यामधून. ठीक आहे, ह्याच्यामध्ये मी काय काम केलं होतं, फक्त काही नाही, थोडेसे डॉलर्स घेऊन ह्यांच्या इकोसिस्टममध्ये मी ट्रेडिंग वगैरे केली होती, स्वॅपिंग केली होती, ह्यांचे प्रोटोकॉल्स, यांचे blockchain यूज केली होती, त्याच्याबद्दल त्यांनी मला हे टोकन्स दिलेले आहेत. सर्वात पहिलं आपण हे जे MNT token आहेत हे क्लेम करून घेऊ आपल्या वॉलेटमध्ये. आता तुम्ही बघा, इथे बघा, आता MNT tokens किती आहेत, 0.12 माझ्या वॉलेटमध्ये टोकन्स आहेत. ठीक आहे, आता हे क्लेम करूया आपण. इथे 207 आहेत, आपल्याकडे 207 टोकन्स येतील आपल्या वॉलेटमध्ये. ते कन्फर्म केलेलं आहे. Congrats, you have successfully claim your rewards. Close करूया. हे बघा, 260 टोकन्स आलेले आहेत माझ्याकडे. ठीक आहे, त्यानंतर आता जाऊया आपण दुसऱ्या वॉलेटमध्ये. दुसऱ्या वॉलेटमध्ये इथे गेल्यानंतर बघा, इथे सुद्धा माझ्याकडे आता 0.27 MNT tokens आहेत. आता ह्यांना सुद्धा आपण क्लेम करूया. इथून कन्फर्म करूया. Congrats, you have successfully claim your rewards. ठीक आहे, दोन्ही वॉलेटमध्ये आपण आता क्लेम केलेले आहेत MNT tokens. ठीक आहे, आता तुम्ही बघितलेलं आहे मी हे दोन्ही वॉलेटमध्ये माझे टोकन्स क्लेम केलेले आहेत. ह्यांची व्हॅल्यू जवळपास आता 22-23 हजार रुपयापर्यंतची आहे. ठीक आहे, तर हे 22-23 हजार रुपये मिळवण्यासाठी सुद्धा मला मेहनत जास्त करावी लागली नाही आहे. मेंटल नेटवर्कचा व्हिडिओ अपलोड करून जवळपास मला 9 महिने झाले. या 9 महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का की मी किती दिवस हे 22,000 रुपये किंवा 23,000 रुपये जे मला मिळालेले आहेत हे मिळवण्यासाठी मी किती दिवस काम केलेलं आहे? तर या 9 महिन्यामध्ये 270 दिवस झाले. 270 दिवसामधलं फक्त एक दिवस मी काम केलेलं आहे आणि त्या पूर्ण एक दिवसामध्ये मी फक्त जवळपास 3 तास काम केलेलं आहे. ठीक आहे, आणि ह्या 3 तासामध्येच 22-23 हजार रुपये कमवलेले आहेत. ठीक आहे, तर हे सर्व मित्रांनो तुम्हाला सांगायचं कारण इतकंच आहे की हे सर्व बघून तुम्ही तुमचा गैरसमज दूर करून टाका की cryptocurrency मार्केटमधून पैसे कमवू शकत नाही किंवा पैसे मिळवू शकत नाही. cryptocurrency मार्केटमधून स्टॉक मार्केटपेक्षा सुद्धा जास्त पैसे कमवण्याच्या अपॉर्च्युनिटीज आहेत. त्यामधील सर्वात लोकप्रिय एक अपॉर्च्युनिटी म्हणजे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं मी, एअरड्रॉप. एअरड्रॉपमधून तुम्ही लाखो रुपये कमवू शकता मित्रांनो, फक्त तुम्ही व्यवस्थित केलं पाहिजे ती गोष्ट. ठीक आहे, एअरड्रॉपमध्ये काही टास्क असतात किंवा जे पण काही असेल त्या सर्व गोष्टी तुम्ही मन लावून व्यवस्थित करायला हव्यात. त्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारचे पैसे एअरड्रॉपमधून कमवू शकता. ठीक आहे, आणि पुन्हा मी तेच सांगतो आहे, ही फक्त सुरुवात आहे. अजून जवळपास 12-15 प्रोजेक्ट आहेत जे लाईनअपमध्ये, ज्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे. काही प्रोजेक्टमध्ये $0 किंवा 0 इन्व्हेस्टमेंटने पार्टिसिपेट केलेलं आहे, तर काही प्रोजेक्टमध्ये मी $500, $1000पर्यंतची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ते आता थोड्या दिवसानंतरच एअरड्रॉप एक एक अनाऊन्स करतीलच, त्या सर्वांचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि जर तुम्हाला सुद्धा असे एअरड्रॉपमधून पैसे कमवायचे असतील तर तुम्ही आजच Crypto Kranti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, Crypto Kranti इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. मी भविष्यात येणारे जे पण काही फ्री एअरड्रॉप देणारे प्रोजेक्ट्स आहेत त्या सर्वांचे डिटेल व्हिडिओ मी ह्याच्या पुढे बनवायला सुरू करणार आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा या सर्व एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करून चांगले पैसे कमवू शकता. ठीक आहे, मी आशा करतो मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून भविष्यात येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला मिळेल. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, जय महाराष्ट्र.